ठाणे जिल्हा कुस्ती तालीम संघ आयोजित ठाणे जिल्हा स्तरीय निवड चाचणी स्पर्धा 2025 महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ पुणे यांच्यामार्फत आयोजित केलेल्या महिला केसरी, ग्रीको रोमन केसरी, महाराष्ट्र केसरी यांच्या अजिंक्यपद स्पर्धेसाठी ठाणे जिल्हा सहभाग होण्यास निवड चाचणी स्पर्धा आयोजित दिनांक 22/1/2025 रोजी गाव तलाव, पिंपळास गाव, तालुका भिवंडी येथे संपन्न झाल्या. तसेच जाहीर नागरी सत्कार नवनिर्मिती सरपंच माननीय सौ कांचनताई कालीराम भोईर मॅडम यांचा करण्यात आले. विशेष उपस्थिती मान्य श्री प्रकाश पाटील साहेब, उपनेता शिवसेना, मान्य श्री देवेंद्र पुरुषोत्तम पाटील साहेब, अध्यक्ष ठाणे जिल्हा कुस्ती तालीम संघ, प्रमुख पाहुणे मान्य श्री जगनशेठ पाटील साहेब, सरपंच इताडे, मान्य श्री डॉक्टर यशवंत दादा सोरे साहेब, अध्यक्ष भाजपा व्यापारी आघाडी ठाणे, मान्य श्री विनोद ठाकरे साहेब, मान्य श्री विजय बालाराम पाटील साहेब. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन मान्य श्री कालीराम पंडित भोईर साहेब पिंपळास, मान्य श्री वासुदेव एकनाथ म्हात्रे साहेब, मान्य माजी सरपंच पिंपळास, तसेच मान्य श्री कालूराम पंडित भोईर साहेबांनी आलेल्या ग्रामस्थांचे व मान्यवरांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. मान्य श्री प्रकाश पाटील साहेब व मान्य श्री देवेंद्र पुरुषोत्तम पाटील साहेबांनी मनोगत व्यक्त केले.
मातीतला खेळ आणि मातीतल्या खेळाला ही निवड चाचणी आहे आणि ठाणे जिल्हा निवड चाचणी आहे. आणि निवड चाचणीच्या माध्यमातून इकडं जे टॉपवर जे येणारे जे आहेत, जे महाराष्ट्र प्रतिनिधित्व करणार किंवा महाराष्ट्राच्या खेळामध्ये खेळणार आहे. खरं म्हणजे मी नेहमीच म्हटलेलं आहे का क्रिकेटला ओपन आणि खुला विरोध करणारा मी आहे. मी नेहमीच म्हणत असतो का क्रिकेटच्या खेळामधनं युवकांचा आणि त्याचबरोबर त्या कुटुंबाचंही नुकसान होणार आहे. कॉलेजचे विद्यार्थी हे क्रिकेटकडे जे वळत आहेत त्याच्याने त्यांना काही फायदा होणार नाही आहे. फायदा होऊ शकतो कबड्डीमधनं, फायदा होऊ शकतो क्रिकेट कुस्तीमधनं. आणि हे जे खेळ आहेत या खेळांना प्रोत्साहन दिला पाहिजे. त्या अगोदर सुद्धा ही निवड चाचणी पडघ्याला वाढदिवसाच्या निमित्ताने घेतली होती आणि म्हणून त्या कुस्तीबद्दलचं जे काय प्रत्येक मराठी माणसाला या कुस्तीच्या खेळाबद्दल गर्व आणि अभिमान असायला पाहिजे. कुस्तीच्या खेळामधून तो सरकारी नोकरीमध्ये सुद्धा त्याला प्राधान्य मिळतो आणि त्याचबरोबर कशामध्ये काय प्राधान्य मिळतो त्याच्यापेक्षा कुस्तीमुळे तो निरोगी राहणार आहे.
कारण पैसे कितीही असले आणि जर शरीराने निरोगी नसला तर त्याचा काही उपयोग होत नसतो आणि म्हणून कुस्तीला सगळ्यांनी प्रोत्साहन दिला पाहिजे. आणि मी खास करून पिंपळास गावातील आपले संयोजक जे आहेत त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मोठ्या संख्येने इथे जे पाहण्यासाठी आलेले प्रेक्षक आहेत आणि पेहलवान जे आहेत त्यांचे अभिनंदन करतो. आणि कुस्तीला सगळ्यांनी मिळून प्रोत्साहन दिला पाहिजे. जातीपातीच्या आणि राजकीय पक्षाच्या धर्माच्या पलीकडे जाऊन या मातीच्या खेळाला प्रोत्साहन दिला पाहिजे. धन्यवाद.
आपले सर्वांचे नेते, भारतीय जनता पार्टीचे भिवंडी तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय पी. के. म्हात्रे साहेब, जगन पाटील साहेब, राजेश भगतजी, मधुकर म्हात्रे साहेब, बालराम म्हात्रे साहेब, आदरणीय गिरीश माली साहेब, देवानंद माली साहेब, कालीराम भोईर, जे. के. म्हात्रे साहेब, विकास म्हात्रे, उपेश म्हात्रे, हर्षल म्हात्रे, सर्व आपले उपस्थित व्यासपीठ, पत्रकार बंधू, कुस्तीसाठी उपस्थित सर्व पंचमंडळी, तसेच ज्यांनी ज्यांनी कुस्ती संघात भाग घेतले ते सर्व कुस्तीवीर आणि प्रेक्षक वर्ग, मी हा खरंच मनापासून आनंद आहे का आपल्या आदरणीय कांचनताई कालीराम भोईर नागरी सत्कार यांचा होणार आहे आज आणि नवनिर्वाचित सरपंच आहेत. त्यांचे मिस्टर आदरणीय कालीराम भोईर यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं. मी प्रथमतः या स्पर्धेचं आयोजन केल्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन, त्यांना धन्यवाद देईन. का या भिवंडी तालुक्यात प्रत्येक गावात क्रिकेटच्या स्पर्धा होत आहेत, प्रत्येक विभागात क्रिकेटच्या स्पर्धा होत आहेत. कालवारला त्या दिवशी कबड्डीच्या स्पर्धा झाल्या आणि कुस्तीच्याही स्पर्धा या पिंपलासच्या ठिकाणी होतात, तिकडे बापगाव ठिकाणी होतात, कल्याणला होतात, तिकडे निलेश गुरव आमचे युवा मोर्चाचे युवा नेते ते तिकडे कवाड साईडला करतात. कोणत्या ठिकाणी चांगल्या कुस्त्या होत असतात. म्हणजे क्रिकेटच्या बरोबर, कबड्डीच्या बरोबर युवा वर्गाला कुस्तीचा एक मंच तयार करण्यासाठी आपण जो प्रयत्न केला त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपलं अभिनंदन करेन. ज्या ज्या कुस्तीवीरांनी या स्पर्धेत भाग घेतला त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करेन व त्यांच्या पुढच्या वाटचालीत त्यांना शुभेच्छा देईन. कुस्ती हा खेळ आहे, यश अपयश होत असतो, आपण प्रयत्न करायचे असतात आणि आपल्याला हे व्यासपीठ तयार होऊन आपण या कुस्तीच्या माध्यमातून का आपला हा खेळ असा आहे कुस्ती का आपलं याच्यातून प्रोत्साहन घेऊन आपण पुढच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, जिल्ह्यावरून राज्याच्या ठिकाणी, राज्यावरून देशाच्या ठिकाणी. आता अनेक इथे मला प्लेअर जगन शेटनी सांगितलं का देश लेवलला खेळणारे खेळाडूंनी या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. ही तुमच्या आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे का पिंपलाच्या ठिकाणी या स्पर्धेत देशा स्तरावरच्या खेळाडूंनी भाग घेतला. हे कुस्तीला देश नाही तर ऑलिम्पिक ठिकाणी स्थान आहे आणि याचा जास्तीत जास्त खेळाडूंनी आपला सराव करून आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा, आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचं नाव कसा पुढे जाईल, आपल्या प्रयत्नातून फक्त आपण आपल्या आई वडिलांचंच नाव पुढे नेत नाही, तर आपले जे कोच आहेत, जे आपल्याला शिकवतात, त्यांचंही नाव पुढे जातो. तुमचं नाव जसं तुमच्या आई वडिलांचं नाव होतं, तसं त्या गावाचं नाव होतं. तुम्ही कुठल्या तालुक्यातून त्या तालुक्याचं नाव होतं, जिल्ह्याचं नाव होतं. जेव्हा देश स्तरावर आपण जातो तेव्हा महाराष्ट्र राज्याचं नाव होतं. जेव्हा आपण परदेशात खेळायला जातो तेव्हा आपल्या भारत मातेचं नाव आपण लौकिक करता. हे आमच्यासाठी प्रचंड अभिमानाची गोष्ट आहे. इथे अनेक युवा प्रेक्षक इथे जमलेले आहेत. आपण सगळ्यांनी मिळून या खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम करायचं आहे आणि पुढच्या यांची खेळाडू वृत्ती कशी पुढे जाईल याच्यासाठी माझ्या सहित मी आज कुस्तीवीर संघाचा अध्यक्ष आहे. माझ्याकडून ज्या ज्या अपेक्षा या खेळाडूंना असतील त्या मी मनापासून पूर्ण करेन. पण आपण सगळ्यांनी मिळून आपल्या खेळाडूला प्रोत्साहन देऊन आपले खेळाडू पुढच्या ठिकाणी जाऊन कसे आपल्या गावाचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या राज्याचं, देशाचं नाव कसं रोशन करतील यासाठी त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. कुठे काही आर्थिक परिस्थिती असेल, आर्थिक नियोजन असेल, तो पूर्ण पाठबळ, पूर्ण ताकदीनिशी आम्ही त्यांच्यासोबत उभं राहू. आणि हे कुस्ती ठाणे जिल्हा कुस्ती जे असोसिएशन आहे आमचं, हे पूर्ण ताकदीनिशी खेळाडूंसोबत उभं राहील ही शाश्वती देतो. मला आजच्या या कार्यक्रमाला आपण बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल एक पुन्हा एकदा आयोजकांचं मी मनापासून आभार व्यक्त करेन. व अशा स्पर्धा आपण नॅशनल लेवलच्या स्पर्धा, मी आता जगन शेटला बोललो, आपण नॅशनल लेवलच्या स्पर्धा एकदा भिवंडी तालुक्यात घेऊ आणि नॅशनल प्लेअर जे मोठे मोठे नॅशनल प्लेअर आहेत, हे तालुक्याच्या स्पर्धा पण त्याच्या असतील, जिल्ह्याच्या पण असतील, राज्याच्या पण असतील आणि नॅशनलच्याही असतील. मोठ्या प्रमाणात म्हणजे कधी ना कुठे महाराष्ट्रात अशा स्पर्धा झाल्या नसतील, अशा स्पर्धा आपण आपल्या भिवंडी तालुक्यात घेण्यासाठी प्रयत्न करू आणि त्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सक्सेस करण्यासाठी प्रयत्न करू. ही तुमच्या सगळ्यांकडनं मला अपेक्षा आहेत. कुस्तीसाठी जे जे काम करतात, किती असोसिएशन असू दे, सगळ्यांनी मिळून आपण आपल्या खेळाडूंसाठी प्रयत्न केले पाहिजेत. पुन्हा एकदा सगळ्यांना एकत्र राहण्याची विनंती करतो व मला या कार्यक्रमाला बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल एकदा पुन्हा एकदा आयोजकांचा आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रभर दणदवला असे ही या गावची ही परंपरा आहे. या मंचावरील अतिथीगणांना मी सांगू इच्छितो की या पिंपळास गावात खरोखर खूप चांगले असे मल्ल घडून गेले आणि प्रत्येक वर्षी घरोघरी का होईना वर्गणी काढून या आखाड्यात आखाडा आयोजित केला जातो आणि ती परंपरा त्यांनी जिवंत ठेवलेली आहे. परंतु या वर्षी आज एक इतिहासात एक त्यांनी नोंद केलेली आहे की ठाणे जिल्हा निवड चाचणी घेऊन अजून एक मानाचा तुरा या पिंपळास गावच्या शिरपेचात रोवलेला असे या पिंपळास गावच्या प्रथम नागरिका सौ कांचनताई काळीराम भोईर यांनी रचलेला हा इतिहास हा आयुष्यभर आठवणीत राहतील एक क्षण, असा एक आगळा वेगळा प्रोग्राम त्यांनी इथे अरेंज करून दिलेला आहे. त्याबद्दल खरोखर या पिंपळासगाव ग्रामस्थांचे, या पिंपळासगाव ग्रामपंचायतीचे आणि सर्व या पंचक्रोशीतील सर्व मान्यवरांचे इथे हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
त्याचबरोबर माननीय श्री मुरलीधर मोहोळ केंद्रीय मंत्री, माननीय श्री संदीप भोडवे कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ, माननीय श्री योगेश दोडके सचिव महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि त्याचबरोबर माननीय श्री राजेश भगत कार्यकारिणी सदस्य महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ ही मान्यवर मंडळी देखील या स्पर्धेसाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित होणार आहे. त्याचबरोबर आमचे शाखाध्यक्ष पिंपळास सन्माननीय विकासजी म्हात्रे, शाखाध्यक्ष भारतीय युवा मोर्चा पिंपळास सन्माननीय उपेश म्हस्के आणि विद्यमान सरपंच खऱ्या अर्थानं ज्यांच्या माध्यमातून आपण या स्पर्धेचं अतिशय भव्य आणि दिव्य असं आयोजन पाहतोय, सौ कांचन कालीराम भोईर विद्यमान सरपंच ग्रामपंचायत पिंपळास, या सर्वांच्या अथक परिश्रम मनस्वी स्वागत करतोय. या स्पर्धेचे मुख्य आयोजक सन्माननीय कल्याण पंडित भोईर, देव लॉजिस्टिकचे प्रोप्रायटर आणि त्याचबरोबर आमचे आदरणीय वासुदेव एकनाथ म्हात्रे माजी सरपंच पिंपळास, या दोन्हींच्या माध्यमातून आपण हा बिग इव्हेंट पाहतो, बिग शो पाहतोय. ठाणे जिल्हा स्तरीय निवड चाचणी स्पर्धा 2024-25 ठाणे जिल्हा कुस्ती तालीम संघ आयोजित. आपण पाहू शकता आमचं स्टँड स्वर्गीय हिंदर नथू म्हात्रे स्टँड संघ यांच्या मान्यतेनं ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. तुम्हा सर्वांचं मी खऱ्या अर्थाने या स्पर्धेचे जे मुख्य, या कार्यक्रमाचे जे मुख्य आयोजक आहेत आदरणीय कार्यक्रमचे भोईर साहेब आणि त्याचबरोबर वासुदेव म्हात्रे, या दोन्हींच्या वतीने तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. त्याचबरोबर आमची ग्रामपंचायत कमिटी पिंपळास सर्वांच्या वतीनं मनस्वी स्वागत. येणारे आमचे उपस्थित मान्यवर, त्याचबरोबर प्रेक्षक वर्ग, तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत.
कुस्तीबद्दल आस्था आहे, प्रेम आहे. पूर्ण पिंपळास गाव या तयारीला लागलेला आहे की आमच्या गावात पाहुणे येणार आहेत, जिल्ह्याच्या कुस्त्या आहेत. खरोखर धन्यवाद. आणि सत्कार होत आहे यशवंत सोयरे, हे एक ठाणे जिल्ह्याची शान, हे पैलवानांना शुभ आशीर्वाद देत आहेत मॅटवर. त्यांच्यासोबत आहेत हा पैलवान लखन म्हात्रे याची ओळख सांगतो. हा सापाडगावचा मल्ल असून हा स्पोर्ट्समन म्हणून स्पोर्ट्स कोट्यातून आणि मुंबई पोलीस डिपार्टमेंटला त्याने अनेक सुवर्ण पदके मिळवून दिली. असा हा लखन म्हात्रे सापाड हा पैलवान आहे. त्याचाच प्रतिस्पर्धी लागणार आहे.
वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या जातात.
लगेचच माती विभागातील फायनलचे सामने, फायनलच्या कुस्त्या सुरू करण्यात येत आहेत.
त्यानंतर महाराष्ट्र गोल्ड मेडलिस्ट हर्षदीपक ठाकरे आणि या दरम्यान या ठिकाणी शुभ
57 किलो वजनी गटात माती विभाग 57 किलो वजनी गट फायनलचा कुस्ती यज्ञेश रुपेश मसने लाल फितीमध्ये आणि आविष्कार कृष्णा मडवी कोनगाव निळ्या फितीमध्ये. दोन्ही पैलवानांनी आखाड्याकडे यायचं आहे.
हॅलो.
त्यानंतर 61 किलो वजनी गटात माती विभागातील फायनलची कुस्ती राज शांताराम दयालकर कोनगाव लाल
हे सगळं विकास रे.
87 किलो वजनी गट ते 125 किलो वजनी गट
अजूनही गट लढवतो तो.
जय मंगेश म्हात्रे विरुद्ध प्रतीक राजन भंडारी चौधरपाडा निळ्या फितीमध्ये दोन्ही पैलवानांनी.
या पिंपळास गावचे युवा नेतृत्व ज्याच्या खांद्यावर भरपूर भार आहे असा आमचा विकास म्हात्रे अजून सही सलामत स्टेजवर बसलेला आहे. तुमच्या समस्या काय असतील तर त्या घेऊन येऊ शकता.
चाल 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 फिरवा.
गादी विभाग फायनल कुस्ती सुशांत गणपत चौधरी सरवली रेड कॉस्ट्युम विरुद्ध अक्षय एकनाथ पाटील चौधरपाडा ब्ल्यू कॉस्ट्युम. दोन्ही पैलवानांनी तयार राहायचं आहे. जय मंगेश म्हात्रे कोनगाव लाल फीत विरुद्ध प्रतीक राजन भंडारी चौधरपाडा ब्ल्यू फीत. दोन्ही पैलवानांनी तयार राहायचं आहे. ग्रीको रोमनचे सर्व सामने झालेले आहेत.
हॅलो,
फायनल कुस्ती.
परब सर, तुमचा फायनलचा हे झाल्यावर सर्व रेकॉर्ड.